तर मंडळी, तांदळाचे पापड तुम्हालाही खायला आवडतात का? चला तर मग करूनच बघू. तर आज इथे मी खिशी न घेता फक्त कुकरच्या एका शिट्टीमध्ये अगदी झटपट हे तांदळाचे पापड बनवून तयार केलेले आहेत. त्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी इथे मी कुकरमध्ये दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की त्यामध्ये एक चमचाभर तीळ घातले, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि दोन चिमूटभर पापडखार घातला. त्यानंतर थोडं थोडं तांदळाचं पीठ पाण्यामध्ये घालत लाटण्याने मिक्स करून घेतलं. तर बघा, पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतर कुकरचं झाकण लावलं आणि मध्यम गॅसवरती कुकरची एक शिटी काढून घेतली. कुकरच्या एका शिटीमध्येच बघा पीठ अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. शिजलेलं पीठ मी एका वाटीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावून पिठाचा पुरी एवढा एक छोटासा गोळा करून घेतला. नंतर तो प्लास्टिक शीटवरती ठेवून त्यावरती आणखीन एक प्लास्टिक शीट ठेवून प्लेटच्या मदतीने प्रेस करून असा पापड तयार केला. हाताने थोडासा त्याला एकसारखं करून घेतलं आणि छान असे हे पापड मी तयार करून घेतले. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये पापड वाळवून घेतल्यानंतर तळून बघितले तर बघा मस्त असे पापड फुलले.